Amravati शहर गुन्हे शाखेने घरफोडीच्या गुन्ह्यांवर मोठी कारवाई करत रेकॉर्डवरील सराईत घरफोडी गुन्हेगाराला ताब्यात घेतले आहे. या कारवाईत अमरावती शहरातील तब्बल 10 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले. दोन्ही आरोपीकडून 110 ग्रॅम सोन्याची लकड किंमत 18,15,500 ग्राम चांदीची लकड किंमत 1,90,000, रोख रक्कम 68,000 असा एकूण 20,73,000 रुपयांचा सोने, चांदी आणि रोख मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चौरेनगर येथे राहणारा 28 वर्षीय पंकज राजू गोंडाने असे ताब्यात घेतलेल्या अट्टल घरफोडी आरोपीचे नाव आहे. आरोपी पंकज गोंडाने वर तब्बल 40 ते 50 गुन्हे दाखल आहे. चोरी केलेला सोन्याचा ऐवज गांधी चौक येथे राहणारा सोनार व्यावसायिक सागर जनार्दन गोगटे याला द्यायचा. सागर गोगटे हा चोरीचे सोने वितळून त्याची लकड तयार करायचा. यापूर्वी सागर गोगटे विरुद्ध अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती शहर गुन्हे पोलिसांनी दिली. आरोपी पंकज गोंडाने हा मुंबई भिवंडी येथून नागपूर दिशेने येत असताना गुन्हे शाखा पोलिसांनी मुंबईपासून रेल्वेत त्याचा शोध घेतला. अखेर चांदूर रेल्वे नजीक असलेल्या मालखेड रेल्वे स्थानक येथून रेल्वेतून ताब्यात घेतले. राजापेठ 4 गुन्हे, बडनेरा 4, गाडगेनगर 1, नांदगावपेठ 1 अशा 10 गुन्ह्यांची कबुली आरोपींनी दिली. गुन्ह्यातील इतर 3 आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त राकेश ओला यांच्या आदेशानंतर गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली.
काय गुन्हा?
माननीय पोलीस आयुक्त राकेश ओला सर यांनी मागील काही दिवसापासून जे शहरात घरफोड्या होत आहेत ते तात्काळ उघडकीस आणण्याच्या गुन्हे शाखेला सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही विविध पथकं त्यासाठी नेमले होते. त्यापैकी आमचे जे गुन्हे शाखेचे PPM Mahesh Ingole आहेत, त्यांचं पथक आहे, त्यांनी मागील काही दिवसापासून जो एक सराईत गुन्हेगार आहे त्याच्यावर यापूर्वी भरपूर गुन्हे दाखल आहेत. अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर अशा ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. हा पंकज गोंडाने अमरावतीला राहणार आहे. हा बऱ्याच दिवसापासून फरार होता. त्याचा शोध घेत होतो, परंतु हा वास्तव्य त्याचं घरीच आहे तिथेही राहत नव्हता आणि बऱ्याच ठिकाणी तो त्याचा शोध घेतला, परंतु तो कुठेही मिळून आलेला नव्हता. तो स्वतःचं अस्तित्व लपून फिरत असल्याचं निष्पन्न झालं होतं आणि तो कुठल्याही प्रकारचा मोबाईलही वापर करत नव्हता. अशा वेळेस त्याला शोधणं फार जिकरीचं झालं होतं. तेव्हा पथकाने जे ह्युमन इंटेलिजन्सचा वापर करून त्याच्या मागे बातमीदार लावून आणि तो भिवंडीला राहत असल्याची माहिती प्राप्त झाली. परंतु टीम भिवंडीकडे रवाना होतात अशी माहिती मिळाली की तो एका ट्रेनने भिवंडीवरून नागपूर जात आहे. तेव्हा टीम इथून आमची भुसावळला गेली. भुसावळहून टीम रेल्वेमध्ये चढली आणि रेल्वेमध्ये त्याचा शोध घेतला असता आपल्या या मालखेड जवळ आल्यानंतर तो रेल्वेच्या एका रिझर्वेशनच्या बुकीमध्ये मिळून आला. तेव्हा त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्याला इकडं ऑफिसला आणून सविस्तर त्याची चौकशी केली. चौकशी केल्यानंतर त्यांनी अमरावती शहर आयुक्तालयामधले राजापेठ पोलीस स्टेशनचे 4, बडनेरा पोलीस स्टेशनचे 4, नांदगाव पेठचा 1 आणि गाडगेनगरचा 1 अशा ठिकाणी घरफोडी केल्याची कबुली दिलेली आहे. या सर्व गुन्ह्यातील संपूर्ण मुद्देमाल आम्ही हस्तगत त्याच्याकडून केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये त्याच्यासोबत त्याचा एक मित्र आहे आणि या गुन्ह्यांमध्ये पूर्वीही त्याचा सहकारी असलेला सागर गोगटे हा सुद्धा राहणारा अमरावतीत आहे, परंतु हाही सुद्धा इथं राहत नसून तो सध्या कारंजा लाड येथे राहत असल्याची माहिती होती. त्याला तिथून ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून काही मुद्देमाल आणि याच्याकडून काही मुद्देमाल असा 10 घरफोडीतला मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यापुढे शहर गुन्हे शाखेकडनं शहरामध्ये जे घरफोड्या झालेल्या आहेत किंवा इतर गुन्हे झालेले आहेत ते लवकरच उघडकीस आणून सर्व मुद्देमाल हस्तगत करण्याची प्रक्रिया सुरू आहे.